जिथं 6,000 रुपये होतोय तिथं आपला 1,500 रुपये खर्च होतोय. म्हणजे याच्यामध्ये आपण रासायनिक मध्ये याचा हे केलेला आहे. प्लस आपल्यामध्ये जे काही इतर जे काही तुम्ही ड्रिपच्या बॅगा घेणार आहे वाचून, त्याच्यामध्ये सोडियम क्लोराईड वापरलं जातं बेस फिलर मटेरियल, आणि आपल्यामध्ये सोडियम क्लोराईड कुठेही वापरला जाणार नाही. फिलर मटेरियल असणार आहे ते शुद्ध आरओचं पाणी असणार आहे. त्यामुळं जमीन खराब होण्याचा कुठलाही धोका राहणार नाही. जर तुम्ही 19-19 घेतलं तर 19 अधिक 19 अधिक 19 म्हणजे किती झालं? 57%. 12 उरलेला जो 43% आहे तो सोडियम क्लोराईड म्हणजे मीठ आहे. म्हणजे सातत्यानं तुम्ही ठिबक मधून तुम्ही मीठ दाबायला लागलाय. काय दाबायला लागलाय? त्यामुळे तुमची जमीन खराब करायला लागलाय. तसा आपल्यामध्ये जे काही फिलर मटेरियल आहे ते शुद्ध फिल्टरचं पाणी असणार आहे. जो कच्चा माल असणार आहे त्याच्यामुळं तुमची जमीन कुठेही खराब होणार नाही. आणि काय प्रश्न तुमचा? आर्थोसिलिक्स ऍसिड काय काय? 9 लिटर आरओचं पाणी, परत त्याच्यामध्ये 300 ग्रॅम टेट्रा आर्थोसिल, दुसरा घटक आहे 500 gram propylene glycol,
पाणी काय येत नाही.
choline chloride 500 gram.
500 द्यायचे.
पहिल्यांदा टेट्रा ऑर्थोसिल टाकायचं, 2 नंबरला प्रोपिलिन ग्लायकॉल टाकायचं, 3 नंबरला कोलिन क्लोराईड टाकायचं. 5 मिनिटात तयार आहे. गार आले नाही
ऑर्गॅनिक
3 मिली, 4 मिली, 2 मिली, किती ज्या काय अडचण नाही. ऑर्गॅनिक कार्बनला आता बऱ्यापैकी एक लक्षात घ्या, ऑर्गॅनिक कार्बनचं सुद्धा आता शेणखत टाकू नका, बरोबर आहे. ऑर्गॅनिक कार्बन रेडीमेड वापरा. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे तुमचा जो काय जमिनीतला पाला जो काय कुजतो किंवा ते ज्याच्यामधून जे कुजून ज्यावेळेस होणार तो ऑर्गॅनिक कार्बन सेंद्रिय कर्ब आपला तयार होतो. मग ह्याच्यासाठी आता लिक्विड मध्ये किंवा ह्याच्यामध्ये बरेच प्रोडक्ट आहे, आपल्याला कुणाला काय हे करायचं नाही. 700 रुपये लिटर, 800 रुपये लिटर येतो. तर ऑर्गॅनिक कार्बनची सुद्धा पावडर येते 150 रुपये किलो. किती येते? फक्त 150 रुपये किलो. किती? ते पोटॅशियम हायड्रॉक्साईड बरोबर ह्युमिक सारखं तयार करा, 30 रुपयामध्ये तयार. किती? 700-800 रुपये घालवायचे तयार. मग आता मग काय होईल माझं मला सांगा. का पोरगा अजून चौथीला आहे, तुम्हाला ढालीसारखं उभं राहावं लागेल, लक्षात घ्या.
अर्धा
ऑर्गॅनिक कार्बन प्रमाण
जे ह्युमिक फुलविक्स आहे तेच हा ऑर्गॅनिक कार्बनची पावडर येते. पावडर म्हणजे कसं आहे की जो पृथ्वीवरती जसा तो खडक झालेला आहे, आपली झाडं वगैरे जी काय ती लाखो वर्षे जी काय ती ही झालेलं आहे, त्याचे काय करतात हे कंपनी, आपण काय त्यांनी चायनावाले वगैरे ते सगळे इम्पोर्ट होतं आणि तेच तुम्हाला आम्ही देऊ शकतो. जे काय आपण तयार करू शकत, जे सत्य आहे ते तुम्हाला मी सांगितलं. जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन जर पाहिजे तर 150 रुपये किलो नाही. आता हे 9 लिटर आपण हे घेतले, काय घेतले? तीन बाटल्या बघा, टेट्रा ऑर्थोसिलच्या तीन बाटल्या घ्या.
जरा मोठं नाही.
हा घ्या ते. किती बघलं घ्या ते. हे प्रमाण मी सांगितले, अतिशय सुटसुटीत सांगितले. त्याला 25 वर्ष गेलेत आम्हाला तुम्हाला हे सगळं बरोबर प्रमाण द्यायला, सगळ्या गोष्टी करायला. बाबा हे टेट्रा ऑर्थोसिल, ग्लायकॉल आणि हे 9 लिटर पाणी घेतले घ्या पुढे तिथं आणि हे काढायचे
काढा. टेस्टर काढा एक नंबर.
टेट्रा ऑर्थोसिल.
कोणाकडे असेल?
हो, टेस्टर दे मला.
काढा.
तिथं बसून काढा म्हणा. पुढे बसाय तिथं खाली बसून काढा तिथं.
हा काढा.
बसा खाली काढा.
आणि सगळ्यात महत्वाचं आपण 52 34 60चा व्हिडिओ घ्यायचा. तुम्ही बराच वेळ इथे शेतकरी उन्हात वगैरे सगळे बसते, वयस्कर आहेत, माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत सगळे. नाही हे ह्या लगेच घेऊया, लगेच
जावा.
लगेच 2 मिनिटात संपत.
तयार होतं ते तुम्हाला झालं की 52 34 घेऊया आपण.